आम्ही काही नाही करत. तर तिथेच त्यांनाही गोळी मारली माझ्यासमोर. मी काहीच नाही करू शकले आणि ते आणि होती मी तिथे घाबरून. जवळपास पंधरा वीस मिनटं आम्ही तसेच भीतीत होतो.
एक त्या दिवशी तुम्ही प्रत्यक्षदर्शी आहात, काय नेमकं त्या दिवशी पा- पाहिलं तुम्ही?
पकड़ लो अभी.
कर लो, फिर इसके बाद मैं करता हूँ.
तिथे अ, आम्ही मिनी स्वित्झर्लंडला होतो.
मराठी में.
सगळं चांगलं चालत होतं तिथे व्यवस्थित.
वायर
मग आम्ही निघतच होतो तर तेव्हा शूटिंग अचानक चालू झालेली. सगळेच क्लूलेस होते की काय चालू होतं वगैरे. मग नंतर मी बघितलं की मी दोन जणांना बघितलं, हातात बंदूक होती आणि शूटिंग करत होते वगैरे. मग नंतर विचारलं की कोण हिंदू आहे, कोण मुस्लिम आहे म्हणून. मग अ, संजय काकांना पहिले असं त्यांनी हा- हात वरती केला तर त्यांना पहिले अ, गोळी मारली. नंतर हेमंत काकांना मारली. ते विचारायला गेलेले की काय झालं आहे नक्की, तर क्या हुआ है, कुछ हुआ है क्या, हम कुछ नहीं कर रहे, असं ते बोलताच त्यांनाही गोळी मारली. मग माझे बाबाही तिथे गेले. माझे अ, बाबाही बोलले की गोळी नका मारू म्हणून, आम्ही काही नाही करत. तर तिथेच त्यांनाही गोळी मारली माझ्यासमोर. मी काहीच नाही करू शकले आणि ते आणि होती मी तिथे घाबरून. जवळपास पंधरा वीस मिनटं आम्ही तसेच भीतीत होतो घाबरत. मग नंतर ते गेल्यावर आम्ही सगळे पळालो. बाबाला उठवायचे प्रयत्न केले पण बाबा बाबा उठत नव्हता, म्हणजे बाबाला होत नव्हतं उठायला. मग तिथे बोलले की अ, उनको छोड़ो, जिसको गोली लगी उनको छोड़ो, वहाँ आर्मी आएगी उनको लेने, पहले आप उधर से भाग जाओ, अपनी जान बचा लो करके. तो हम सब हम छः जन उधर से भाग रहे थे.
ठीक है,
ओके.
उद्या तुमचं भविष्य आहे या.